स्कोअर शीट इकडे तिकडे द्या. नॉड्रिक पद्धत आहे. नॉड्रिक इकडे एक स्कोअर शीट द्या, दोन जर घ्यायचे असले तर इकडे स्कोअर शीट द्या. स्कोअर शीट त्याची गरज आहे नॉड्रिक पद्धतीला.
दोन कुस्त्या घ्यायच्या, मग दोन तिकडे चालवायच्या म्हणल्यानंतर तिकडे एक स्कोर शीट द्या, तिकडे एक स्कोर शीट द्या. ठीक आहे.
मग इकडे दुसरीकडे आपण 33 चल करू. हा चला 33 किलो एका बाजूला, एका बाजूला मुलींच्या कुस्त्या. थांबा थांबा, पायाला लागलंय, थांबा. हा आणि थांबा, सिद्धी शिंदे का? सिद्धी शिंदे केंदोर.